नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सतत स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न, संख्यांची बेरीज कशी करायची आणि तेही काही सेकंदामध्ये, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न काय विचारला आहे पहा, चार तीन शून्य यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर आता आपल्याला अंक किती दिले, तीन, चार, तीन आणि शून्य. यापासून पहिली संख्या चारशे तीस ही तयार होईल, दुसरी संख्या चारशे तीन, नंतर तीनशे चाळीस आणि चौथी संख्या कोणती तयार होते, तीनशे चार. तर चारच या ठिकाणी संख्या तयार होत आहेत. चार संख्या यांची बेरीज केली तर पहा, चार आणि तीन सात, पुन्हा या ठिकाणी चार आणि तीन किती झाले सात, पुन्हा यांची बेरीज करा, चार आणि चार आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि तीन चौदा. तर आपली बेरीज किती आली या ठिकाणी एक हजार चारशे सत्याहत्तर हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. परंतु काही सेकंदामध्ये आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कसं काढता येईल ते आपण ट्रिक्स वाईज पाहणार आहोत. कोणती ट्रिक्स आहे या प्रश्नासाठी, तर पहा, अंकांची बेरीज करून घ्यायची अगोदर, चार अधिक तीन अधिक शून्य, तर यांची बेरीज येईल सात. तर दोनशे अकराला आपण सातने गुणायचं, दोनशे अकरा ही संख्या कंपल्सरी घ्यायचीच, त्याला आपण काय करायचं आहे, सातने गुणायचं आहे. पहा, सात एक सात, सात एक सात, सात दुनी चौदा, हे आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर. असाच प्रश्न आपण एक पुढचा घेऊयात. प्रश्न क्रमांक दोन, पाच सहा शून्य यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती, तर आपल्याला ट्रिक्सनुसार काढायचे आहे या प्रश्नाचं उत्तर. तर अंकांची बेरीज किती येईल, पाच अधिक सहा अधिक शून्य यांची बेरीज आली अकरा. दोनशे अकराला या ठिकाणी अकराने गुणायचं आहे, अकरा एक अकरा, एक हातचे अकरा एक अकरा आणि एक मिळवला तर किती झाला बारा, एक हातचे अकरा दोन्ही बावीस, बावीसमध्ये एक मिळवा किती झाले तेवीस, दोन हजार तीनशे एकवीस हे आलं या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न क्रमांक तीन, सहा तीन शून्य एक यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्येची बेरीज किती. तर हा प्रश्न सोडवण्यापूर्वी आपल्याला किती संख्या तयार होतात हे बघणं गरजेचं आहे. सहा तीन शून्य एक किती अंक आहेत, सहा तीन शून्य आणि एक, चार अंक आहेत. आणि चार अंक असल्यामुळे काय करायचं आपल्याला, तर एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार, सलग चार अंकांचा गुणाकार या ठिकाणी आपण करतो. परंतु एक शून्य आलेला आहे त्यामुळे आपल्याला हे चार घ्यायचं नाही, त्यामुळे आपल्याला करायचं आहे काय, एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन हा अंक डबल ठेवायचा आहे. आता यांचा गुणाकार करूयात आपण, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा एक अठरा. किती संख्या तयार होतील यापासून? अठरा संख्या. मग अठरा संख्यांची बेरीज करणं शक्य आहे का? नाही. त्यासाठी करायचं काय, तर अंकांची बेरीज करून घ्यायची. सहा अधिक तीन अधिक शून्य अधिक एक यांची बेरीज किती आली? सहा तीन नऊ, नऊ एक दहा. दहाने सहा हजार चारशे चव्वेचाळीसला गुणायचं. आता दहाने गुणूयात आपण, दहा चौक चाळीस किंवा डायरेक्ट जर लिहिलं तुम्ही सहा हजार चारशे चाळीस आणि हा शून्य, उत्तर काय येईल? चौसष्ट हजार चारशे हे या प्रश्नाचं उत्तर येईल. असाच प्रश्न आपण पुढचा घेऊयात. प्रश्न क्रमांक चार, पाच तीन शून्य सात यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? तर आपल्याला माहीत आहे चार अंक आहेत, त्यामध्ये एक शून्य आहे, त्यामुळे अठरा संख्या तयार होतात. किती संख्या तयार होतात? अठरा संख्या. या अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण अठरा संख्या काढून दाखवलेल्या आहेतच, बरोबर. ट्रिक्सनुसार अठरा संख्या या ठिकाणी आपण काढून दाखवलेल्या आहेतच. आता यांची बेरीज किती येईल हे आपल्याला काढायचं आहे. तर यांची अंकांची बेरीज करा, पाच अधिक तीन अधिक शून्य अधिक सात यांची बेरीज केली तर पहा सात आणि पाच बारा, बारा आणि तीन पंधरा, किती येईल? पंधरा. आपल्याला सहा हजार चारशे चव्वेचाळीसला पंधराने गुणायचं आहे. पंधरी चौक साठ, सहा आले हातचे, पंधरी चौक साठ, साठ आणि सहा सहासष्ट, सहा पुन्हा हातचे आले, पंधरी चौक साठ, साठ आणि सहा किती झाले? सहासष्ट, पंधरी सक नव्वद, नव्वद आणि सहा किती झाले? शहाण्णव. तर आपलं उत्तर आलेलं आहे शहाण्णव हजार सहाशे साठ हे या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक पाच हा तुमच्यासाठी दिलेला आहे. सहा सात शून्य चार यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? तुमचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. असेच आपण दररोज नवनवीन प्रश्न व्हिडिओमध्ये घेत आहोत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ दररोज अपलोड केल्यानंतर सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. भेटूया लवकरच. धन्यवाद.